जळगाव जिल्ह्यात उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी अकरा विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाची तयारी ही अंतिम टप्प्यात असल्याचे पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्ह्यात अकरा विधानसभा मतदारसंघात प्रत्येक मतदारसंघनिहाय मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी पाचशे सत्तर कर्मचारी तर टपाली मतदान मोजण्यासाठी तीनशे तीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदारसंघात चौदा टेबल निहाय मतमोजणी होणार असून सर्वाधिक वीस टेबलची रचना ही जळगाव शहर मतदारसंघासाठी राहणार आहे. जळगाव शहर मतदारसंघाची मतमोजणी ही एकलव्य क्रीडा संकुल या ठिकाणी पार पडणार असून या ठिकाणी आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासूनच जय्यत तयारी करण्यात आली आहे. या ठिकाणी मंडप, बॅरिगेड्स, लाऊडस्पीकर यासह तयारी केली जात आहे व ही तयारी अंतिम टप्प्यात आहे. मतमोजणीच्या ठिकाणी अग्निशामक बंब तसेच I T B पीचे जवानसुद्धा तैनात करण्यात आले आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आले असून आजपासून या ठिकाणी ये जा करणाऱ्या प्रत्येकाची कसून चौकशी केली जात आहे.